मस्त गरमागरम पनीर मोमोज तयार आहेत आणि त्याच्यासोबतची मस्त अशी ती तिखट चटणी असते ना, ती सुद्धा आपण करणार आहे. मस्त टोमॅटो आणि मिरचीचा फ्लेवर असतो त्या चटणीमध्ये. आणि व्हेज मोमोज, चिकन मोमोज आपण करतोच, आज आपण पनीर मोमोज करतोय. उत्तम रेसिपी आहे, बघायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत मस्त व्हेज पनीर मोमोज. खूप रिक्वेस्ट आल्या होत्या, ताई मोमोज कसे करायचे ते सांगा. तर आज आपण अगदी step by step paneer momos कसे करायचे ते बघणार आहोत. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मोमोज करताना आपल्याला काही स्टेप्स फॉलो करायच्यात. पनीर मोमोजची रेसिपी तीन ते चार स्टेप्समध्ये तयार होते, तर आपण स्टेप बाय स्टेप जाऊयात. पहिली स्टेप आहे पनीरचं वरचं आवरण करायचं आहे, त्यासाठीचं साहित्य बघू. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन कप मैदा, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल. साहित्य बघितलं, आता काही नाही, याला फक्त मळायचं आहे. मैद्यामध्ये मीठ घालायचं, मीठ याच्यामध्ये चांगलं मिसळूया. आता सगळ्यात महत्त्वाची टीप, तुम्हाला जर मोमोजला व्यवस्थित आकार हवाय तर याला घट्ट मळायचं. तुम्ही जर पातळ केलं मोमोज होतील छान, पण आकार व्यवस्थित देता येणार नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालू आणि घट्ट मळून घेऊ. हे बघा, मैदा असा मस्त घट्ट मळून घेतलाय, अजिबात पातळ ठेवला नाही. तर यामध्ये थोडंसं तेल घालूया. हे तेल या मैद्याला लावून घेऊ आणि याला झाकून पंधरा वीस मिनिटं भिजू देऊ. जोवर मैदा भिजतोय तोपर्यंत आपण मोमोजची चटणी करू, त्यासाठीचं साहित्य बघूया. चटणीसाठी घेतलेली आहेत चार टोमॅटो, सहा ते सात तिखट सुक्या मिरच्या, सहा ते सात बेडगी मिरची, पंधरा वीस लसणीच्या पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा विनेगर. तर चटणीचं साहित्य बघितलं. आता चटणीसाठी एका भांड्यात पाणी उकळायला ठेवलंय, पाण्याला मस्त उकळी आली. तर टोमॅटोला असं देठ टोमॅटोचा देठाचा भाग कापून घेतला, त्याला अशा दोन चिरा मारून घेतल्या. टोमॅटो पाण्यामध्ये घातले. आता यामध्ये घालूयात लसूण आणि सुक्या मिरच्या. इथं मी थोड्या तिखट थोड्या रंगाच्या मिरच्या वापरल्यात. तुम्हाला चटणी तिखट कमी जशी पाहिजे त्याप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे किंवा मध्यम करा आणि टोमॅटोचं साल निघेपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. एक सात ते आठ मिनिट लागतील. तर चटणीसाठीचा टोमॅटो मिरची छान शिजतायत तोपर्यंत आपण याचं फिलिंग करून घेऊया. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघू. मोमोच्या फिलिंगसाठी आपण घेतलाय दोन टेबलस्पून एकदम बारीक चिरलेलं लसूण, एक टेबलस्पून एकदम बारीक चिरलेलं आलं, एक टीस्पून हिरवी मिरची बारीक चिरलेली, पाव कप शिमला मिरची घेतलेली आहे, हिरवी, लाल आणि पिवळी तिन्ही बारीक चिरून घेतल्यात. पाव कप किसलेला कोबी, पाव कप किसलेलं गाजर, पाव कप एकदम पातळ चिरलेला पातीचा पांढरा कांदा, एक कप किसलेलं पनीर, थोडीशी काळी मिरी पूड, एक चमचा रेड चिली सॉस, चवीप्रमाणे मीठ आणि कांद्याची पात बारीक चिरून घेतली. आता त्यासाठी पॅनमध्ये घेऊयात दोन टेबलस्पून तेल आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालंय, यामध्ये घालूया एकदम बारीक चिरलेला लसूण. लसूण तुम्ही जितका जास्त घालाल तितकी चव चांगली येते. सोबतच घालूया एकदम बारीक चिरलेलं आलं आणि हिरवी मिरची. थोडंसं परतूया. हे बघा, लसूण, आलं, मिरची याच्यामध्ये हाय फ्लेमवरच मिनिटभर परतलं. आता यामध्ये जाईल पातीचा पांढरा कांदा जो एकदम पातळ स्लाइस करून घेतलाय. भाज्या घालूयात सगळ्या, दोन्ही तिन्ही प्रकारच्या शिमला मिरची. याच्यामध्ये खरं तर या दोन शिमला मिरची येत नाहीत, मी घातलेल्या आहेत, आहेत म्हणून. बारीक किसलेला कोबी, बारीक किसलेलं गाजर. आता मोठ्या गॅसवरच सगळ्या भाज्या मस्त परतून घ्यायच्या दोन मिनिटांसाठी. जराही गॅस कमी करू नका, नाहीतर भाज्यांना पाणी सुटेल आणि मोमोजच्या सारणामध्ये सुद्धा पाणी येईल. तर भाज्या घालून दोन मिनिटं मोठ्या आचेवर परतल्या. यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा काळी मिरी पूड, red chilli sauce. Red chilli सॉसचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि किसलेलं पनीर. गॅस मोठाच ठेवायचा आणि याला मिक्स करायचं. आता बघा किती सुंदर दिसतंय, सगळे रंग याच्यात आलेले आहेत. म्हणूनच मी याच्यामध्ये तिन्ही रंगाच्या शिमला मिरची घातल्या, पण गरज नाहीये की सगळ्या घातल्याच पाहिजेत, कारण चवीला सगळ्या सेम लागतात. बस हे आपण मोठ्या आचेवरच मस्त परतून घेतलेलं आहे. सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात कांद्याची पात. पाहिजे तर तुम्ही इथं कोथिंबीरही घालू शकता. याला मिक्स करू आणि आपलं हे मोमोजचं फिलिंग तयार झालं. मोमोजचं फिलिंग बघितलं, तयारी केली ना की एक पाच मिनिटामध्ये तयार होतं. तयारीला दहा मिनिटं, करायला पाच मिनिटं. मोमोजचं फिलिंग तयार झालंय. गॅस बंद करूयात, चटणीकडे बघू. आणि हे बघा, सारण होत होतं तोपर्यंत टोमॅटोचं साल पण चांगलं सुटलेलं आहे. आपण असं काढायला गेलो तर साल सहज निघतं, याचा अर्थ टोमॅटो व्यवस्थित शिजलेले आहेत. गॅस बंद करूयात. या सगळ्याला बाहेर काढायचं पाण्यामधनं, टोमॅटोचं साल काढायचं, त्याला कापून घ्यायचं आणि पूर्ण गार होऊन द्यायचं. आणि हे घ्या, हे सगळं झालंय गार. आता मिक्सरच्या भांड्यात घालायचं, सगळं गार करायचं, मिक्सरच्या भांड्यात घालायचं. मिरच्या छान शिजतात, त्यामुळे एकदम मस्त असं रंग येतो.
चटणीला. सगळं घातलं. आता यामध्ये घालू थोडीशी कोथिंबीर, एक चमचा विनेगर. विनेगरच्या ऐवजी लिंबाचा रस चालेल, पण खरी चव विनेगरनीच येते. चवीपुरतं मीठ, थोडंसं पाणी घालू आणि बारीक करू. आणि हे घ्या, आपली ही मस्त मोमोजची चटणी तयार झाली. ही चटणी अशीच असते, याला फोडणी बिडणी काही नाही. मोमोज बरोबर खूप छान लागते. चटणी तयार झालेली आहे. आपला मैदा भिजलेला असेल, आपलं फिलिंग तयार झालेलं आहे, लगेच मोमो करायला घेऊ. आणि हे बघा, एवढं सगळं होईपर्यंत मैदा आपला मस्त भिजलाय, अर्धा तास झालेला आहे. हे बघा, अजूनही छान आहे, अजिबात पातळ झालेला नाही. याचे छोटे छोटे एकसारखे गोळे करायचे आहेत आपल्याला, पुरीसारखं लाटायचं आहे ना मोमोज करण्यासाठी. पेढ्यासारखे छोटे गोळे करायचे. याचे छोटे छोटे गोळे केले, याला लाटून घ्यायचे. लाटताना पाहिजे अगदीच वाटलं तर तुम्ही मैदा वापरू शकता, मला त्याची गरज वाटत नाही कारण पीठ छान घट्ट आहे. आणि ह्याचं जे वरचं कव्हर आहे ते खूप घट्ट, एकदम पातळी ठेवण्याची गरज नाही किंवा खूप घट्टही करायचं नाही. तर हे बघा, आपण याला लाटून घेतलंय. चपाती असते, चपातीपेक्षा थोडं पातळ केलेलं आहे. मधोमध हे फिलिंग भरायचं आणि याला प्लेट्स करून घ्यायच्या. मोदकाला कशा करतो अगदी तशा, या प्रकारे. फक्त एकाच ठिकाणी सगळ्या एकत्र आणायच्या. कणकेचा मोदक कसा असतो अगदी त्या प्रकारे. सारण फक्त बाहेर आलं की आत दाबायचं. हे बघा, सगळ्या प्लेट्स आपण गोळा करून घेतला. याला बंद करायचं आणि असं हातावर फक्त फिरवायचं. जास्तीचे कणिक काढून टाकायची. या प्रकारे मोमोज सगळे करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर ते करंजीच्या आकाराचे असे उभट असतात तसे केले तरी पण चालतील. आणि हे घ्या, इथं मी एक दहा मोमोज करून घेतलेले आहेत. स्टीम करूया. कढईमध्ये पाणी ठेवलंय, पाण्यावर चाळणी ठेवली आहे, त्याच्यावर आपल्याला हे मोमोज ठेवायचे. चाळणीला तेलही लावून घ्या. मोमोज ठेवले, थोडं थोडं अंतर ठेवायचं मध्ये, चिकटत नाहीत एकमेकांना. यावर ठेवायचे झाकण आणि याला दहा ते पंधरा मिनिटं स्टीम करायचे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवा, पाच मिनिटांनी मध्यम करा. पाच मिनिटं मोठ्या आचेवर, पंधरा मिनिटं मध्यम आचेवर स्टीम करा. तर वीस मिनिट झालेली आहेत, बघूया. आणि हे बघा, आपले मोमोज छान स्टीम झालेत. थोडासा रंग पिवळसर येतो आणि अजिबात चिकटत नाहीत. आणि हा आम्ही परत सगळे ठेवल्यावर एक एक्स्ट्रा केला होता. हे तयार झालेत, गॅस बंद करूयात आणि मस्त गरमागरम मोमोज सर्व करूयात. तर आज आपण व्हेज मोमोज तर आपण याआधी बघितले होते, चिकन मोमोज बघितले होते. बऱ्याच रिक्वेस्ट होत्या पनीर मोमोज कसे करायचे ते सांगा. आपण आज मस्त पनीर मोमोज तयार केले. मला येतो तो आकार मी केलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचा आकार करू शकता. अगदी करंजीप्रमाणे केलं तरी पण चालेल. फक्त इथं सांगितलेल्या टिप्स फॉलो करा. मस्त चटणी आणि गरमागरम पनीर मोमोज सर्व करूया.
तर अशा प्रकारे आज आपण हे मोमोज केले. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.